हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? बरे आहात ना? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर हा व्हिडिओ तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा सियानाची ऑलरेडी बर्थडे पार्टी झाली असेल आणि ह्या व्लॉगचा जो पुढचा व्लॉग असणार आहे ती फायनल सियानाची बर्थडे पार्टीचा व्लॉग असणार आहे. पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे की मी लहान मुलांसाठी कसे सगळे ट्रीट्स बनवतेय. तर इथे बर्थडे ट्रीट्स असा एक प्रकार असतो आणि डेझर्ट टेबल असा एक प्रकार असतो. तर त्याच्यामध्ये लहान मुलांना वेगवेगळ्या कॅन्डीज किंवा केक्स त्याचे प्रकार किंवा फ्रूट्स अशा सगळ्या गोष्टी टेबलवरती मांडून ठेवलेल्या असतात, ज्या लहान मुलांना आवडतात अशा गोष्टी. तर त्या टेबलवरती ठेवण्यासाठी मी काय काय ट्रीट्स बनवणार आहे आणि त्याच्या सगळ्या रेसिपीज तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे, जेणेकरून तुमची फ्युचरमध्ये बर्थडे पार्टी असेल तुमच्या मुलांची तर तुम्ही या सगळ्या आयडियाज यूज करू शकाल. आणि मला खूप आनंद होतो जेव्हा माझ्याकडनं तुम्हाला काही आयडियाज मिळतात, काहीतरी नवीन शिकायला मिळतं किंवा तुम्हाला व्हिडिओमधलं काहीतरी बघून ते स्वतः करावंसं वाटतं. ती माझ्यासाठी पोचपावती असते आणि तुमच्या कमेंट्स वाचून तर मला खूप छान वाटतं. आणि मी आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी खूप ग्रेटफुल आहे. मला खूप छान सबस्क्रायबर्स मिळालेले आहेत आणि रोजच्या व्लॉगमध्ये हे प्रत्येक वेळेस सांगणं होत नाही, तर आजच्या व्लॉगमध्ये मला स्पेशली हे तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, कारण की मागच्या व्हिडिओमध्ये मी डेकोरेशनची प्रोसेस किंवा मी केलेले DIY projects किंवा रिटर्न गिफ्टच्या बॅग्स मी कशा बनवल्या या सगळ्या गोष्टी मी शेअर केल्या आणि तुम्ही सर्वांनी एवढं त्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं आणि त्याहून जास्त तुम्ही छान कमेंट केल्या की स्नेहा तू खूप छान आयडियाज आमच्याबरोबर शेअर करतेस आणि हे व्हिडिओ बघून आम्हाला खूप छान आयडियाज मिळतात. तर त्या सगळ्या कमेंट्स माझ्या डोळ्यासमोर आल्या आणि म्हटलं की आज मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला हे सांगितलंच पाहिजे की ते माझ्यासाठी किती स्पेशल आहेत. तर असेच कायम स्पेशल राहा. आणि आता चेतन फायनल पार्टीसाठी लागणारं काय टेबल आणायला चाललं ना?
हा, टेबल आणायला चाललोय. चेअर ऑलरेडी आणलाय, सो टेबल आणायला चाललोय.
हा
आणि आपण सगळे इकडे मूव्ह केले ते दिसत असेल सगळ्यांना.
हो, सगळे थोडे खेळणी वगैरे सगळे. ह्याच पहिला बोलणं ऐका.
हा, पहिले शौर्याचा ऐका मग आमचा ऐका. ओके.
आता मी तुम्हाला दाखवते की आम्ही सियानाची प्ले रूम जी आहे सिया शौर्याची ती कशी बनवलेली आहे. तुम्हाला अक्षरशः ओळखणारच नाही ती प्ले रूम, कारण की अशी तुम्ही कधी ती पाहिलेलीच नाहीये. तर तुम्हाला मी दाखवते, ही आहे सिया शौर्याची प्ले रूम आणि सगळी खेळणी इथली आम्ही काढलेली आहेत.
आणि हे एक टेबल ऑलरेडी काल आणलं होतं गाडीतून, अजून एक टेबल हवा आहे पण ते गाडीमध्ये मावत नव्हतं म्हणून चेतन आत्ता आणायला गेलेत. पण हे टेबल ऑलरेडी काल एक आणलेलं आहे आणि हे रेंट केलेलं आहे टेबल. आणि उद्या येणार आहेत 40 लोक, तर त्यासाठी मग एवढं सिटिंग अरेंजमेंट नव्हती घरामध्ये, त्यामुळं मग खुर्च्या वगैरे सगळं घेतलेलं आहे. तर चला मग आता सगळ्यात पहिल्यांदा मला बेक करून घ्यायचा आहे केक. तर मागच्या एका प्रिपरेशनच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की मी केक मिक्स बाहेरून घेऊन आले होते. तर इथे मी केक मिक्स काढून ठेवलेले आहेत. तर आता मला पटकन ह्याचे केक बनवून घ्यायचे आहेत.
तर आता जस्ट टेबल घ्यायला आलो होतो आणि स्नेहाचा फोन आला की ते लॉलीपॉप स्टिक पाहिजे होते, कारण तिला काहीतरी DIY popsicle करायचे आहेत. सो मी आणि शौर्य आता इथे स्टोअरमध्ये आलेलो आहोत. तर आता आपल्याला ते मिळेल मोस्टली बेकिंग सेक्शनमध्ये. तर हे इथे असे हे मिळतात कुकी स्टिक्स, आपल्या लॉलीपॉप सारखेच आहेत. तर हे घ्यायचे होते.
तर आता मी इथे केक बनवण्यासाठी जे जे सामान लागणार आहे ते सगळं घेतलेलं आहे. आणि हा केक बनवायला बिलकुल डोकं लागत नाही, एकदम सोपा आहे. आणि ह्याच्यावरती लिहिलेलं आहे इथे 3 अंडी लागतील, त्याच्यानंतर हाफ कप ऑइल लागेल आणि 1 कप वॉटर लागेल. तर असं ह्याच्यावरती ऑलरेडी लिहिलेलं आहे. आणि बस हे केक मिक्स एकदम तयार आहे. तर या सगळ्या गोष्टी आता मी ह्या बाउलमध्ये घेणार, मस्त मिक्स करणार आणि मग त्या ओव्हनमध्ये ठेवून देणार. तर आता इथे लिहिलेलं आहे की 325 ला ओव्हन पहिले प्रीहीट करा. तर आता हे सगळं चालू करायच्या आधी मी पहिले ओव्हन प्रीहीटला लावणार, म्हणजे माझं हे सगळं होईस तोपर्यंत साईड बाय साईड ओव्हन गरम होईल आणि मग लगेचच मला केक ठेवता येईल ह्याच्यामध्ये.
तर मग मी इथे केक बनवायला सुरुवात केली आणि तुम्ही बघू शकता की मी या केकमध्ये 3च्या ऐवजी 2च अंडे घातले होते, कारण की खूपदा मी हा केक बनवलेला आहे, त्यामुळे आता मला माहिती झालं आहे. आणि जास्त एग घातलं की मग त्याचा वास पण वेगळा येतो, म्हणून मग मी 2च अंडी ॲड केली आणि त्यांनी सांगितलेलं तेवढं तेल ॲड केलं, पाणी ॲड केलं, सगळं मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मी पहिल्यांदा कपकेकचा जो ट्रे होता त्याच्यामध्ये सगळे लायनर्स लावून घेतले. आणि तुम्ही बघू शकता की इथे मी कपकेक लायनर्स सगळे लावून घेतलेले आहेत आणि ते ब्लू कलरचे आहेत. याचं कारण की आपली जी थीम आहे ती प्रिन्सेस सिंड्रेला थीम आहे, म्हणून मग ब्लू कलरचे लायनर्स यूज केलेले आहेत. आणि आता इथे मी सगळं बॅटर इव्हनली भरून घेतलं आणि कपकेक ओव्हनला ठेवून दिले.
तर आता मी कपकेक ऑलरेडी ओव्हनमध्ये ठेवलेले आहेत आणि त्यांना व्हायला एक 20 मिनिटं लागतील, म्हणजे 18 ते 20 मिनिटं असं लिहिलंय त्याच्यावरती, तर चेक करावं लागेल 18 मिनिटांनंतर. आणि आता हे उरलेलं जे बॅटर आहे त्याच्यातून मी अजून एक केक बनवणार आहे छोटा, कारण की त्याचा मला केक पॉप बनवायचे आहे, तर ते तुम्हाला पुढे बघायला मिळेलच व्हिडिओमध्ये. पण त्याच्यासाठी मग म्हणून मी हा छोटा पॅन घेतलेला आहे. हा माझ्याकडे सगळ्यात छोटा पॅन आहे. ॲक्च्युली ह्याच्यापेक्षा छोटा पण चालला असता, पण आता नाहीये माझ्याकडे, पण ठीक आहे. तर आता मी हा बटर पेपर आहे तो बरोबर ह्याच्या मापाचा कट करून घेते.
तर असं मी आता करून घेतलेलं आहे. ह्या पॅनमध्ये खाली हा बटर पेपर लावून घेतलेला आहे. आता हे सगळं बॅटर ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करणार आणि मग जसेही ते केक आपले रेडी होतील की मग परत हा केक ठेवणार. तर दोन्ही केक वेगवेगळे ठेवण्याचं कारण हे आहे की कपकेकसाठी बेकिंग टाइम डिफरंट आहे आणि ह्या रेग्युलर केकसाठी डिफरंट आहे बेकिंग टाइम, त्यामुळं. आणि आता अलार्म झालेला आहे आणि आपली फर्स्ट बॅच केकची रेडी आहे. तर मी आता ते बाहेर काढून घेते. तर असे आपले हे केक रेडी झालेले आहेत आणि आता आपण टेस्ट करूया. जर का ही टूथपिक एकदम क्लिअर आली बाहेर तर ह्याचा अर्थ असा की आपले कपकेक परफेक्टली बेक्ड आहेत आणि टूथपिक एकदम क्लीन आहे, ह्याला काहीच बॅटर लागलं नाही आहे. ह्याचा अर्थ कपकेक एकदम मस्त शिजलेले आहेत आणि रेडी आहेत. तर आता आपला दुसरा केक पण होतोय आणि तोपर्यंत मी इथे जे काजू बदाम आहेत ते थोडेसे खिसून घेतेय, कारण की डेझर्टमध्ये असणारे आपली बदामवाली खीर, तर ती बदामवाली खीर बनवण्यासाठी पहिल्यांदा तर मला भरपूर सारे बदाम लागतील आणि त्याच्याचबरोबर थोडेसे काजू पण ऍड करीन, पण मोस्टली जास्त बदाम ऍड करीन. तर त्याच्यासाठी मी इथे हे काजू बदाम थोडेसे स्लाइस करून घेतेय, खिसून घेतेय. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची होती की माझे जे बर्थडे प्रिपरेशनचे व्हिडिओ तुम्ही पाहताय तर ते पाहून काही जणांच्या मनात असा पण विचार येत असेल की वा, ही मुलांसाठी किती करतीये आणि आपण तर काय साधच करतो वगैरे. तर मला सगळ्या आयांना, मदर्सना हेच सांगायचंय की तुम्ही अजिबात असं काही वाटून सुद्धा घेऊ नका, कारण की एक आई त्याच्या मुलाला मोठं करण्यासाठी खूप जास्त मेहनत करत असते आणि हे जे सगळं मी करते आहे हा माझा चॉईस आहे आणि हे मला आवडतं म्हणून मी करते आहे. पण डे टू डे लाईफमध्ये तुम्ही तुमच्या मुलांची जितकी सगळी काळजी घेता, त्यांच्यासाठी खूप काय काय करत असतात, तिथेच तुम्ही प्रूफ केलेलं आहे की तुम्ही किती छान आई आहात किंवा तुम्ही किती छानपणे तुमच्या मुलांची काळजी घेता. सो मला तुम्हाला सगळ्यांना हेच सांगायचंय की माझा हा व्हिडिओ बघताना जेवढ्या आया आहेत त्या सगळ्यांना मला हॅट्स ऑफ की तुम्ही एवढं तुमच्या मुलांसाठी करता आणि इतकं छान त्यांना मोठं करताय, त्यांची काळजी घेताय. तर कुडोज टू you आणि तुम्हाला अजून जास्तीत जास्त अशीच एनर्जी, पॉवर मिळत राहू दे आणि मला सुद्धा अशी छान एनर्जी आणि पॉवर मिळत राहू दे. आणि आज बाहेरचा वेदर असं आहे, तर असं वेदर आहे आणि ढगाळच आहे हवा. पण एक गोष्ट चांगली आहे ती म्हणजे की अजिबात थंडी नाही आहे. आरामात इथं सगळेजण एन्जॉय करू शकतात बर्थडे पार्टी करायचं आहे. आणि इकडे पाहिलं तर चेतनी सगळा सोफा काढलेला आहे आणि ते सगळं झाडून वगैरे घेणार आहेत आता.
तर तेच काम चालू आहे. चेतननी सगळं हे बॅकयार्ड आवरणे वगैरे ही जबाबदारी घेतलेली आहे आणि मी पूर्ण किचन आणि डेकोरेशनची जबाबदारी घेतलेली आहे. दोघांनी थोडं थोडं वाटून घेतलं की मग सगळी कामं पटापट होतात, त्यामुळं. आणि त्याच्यामध्ये मुलांचं पण बघायचं असतं, सो वाटून घेतलेलीच कामं बरी पडतात. आणि इथे आता आपला हा केक पण तयार झालेला आहे आणि मस्त फ्लफी वाटतो एकदम. गरम आहे पण छान दिसतो एकदम, मस्त कलर पण आलाय. पण सांगायचं म्हणजे घरामध्ये असला मस्त सुगंध पसरलाय ना, जसं एखाद्या बेकरीमधनं वगैरे येतो ना तसा मस्त घरामध्ये सुगंध पसरलाय, खूप छान वाटतंय. आणि इथे कोण आलाय? <laughs> प्रिन्सेस सियाना. सगळ्यांना तू हाय केलंस?
Yeah.
पण ना सियानाला थोडीशी सर्दी होतीये ना, थोडं बरं वाटत नाहीये सियानाला. हो, okay.
The color of the theme of my birthday, I want blue because I don't matter which color it is, and my whole favorite color is rainbow. The whole rainbow is my favorite color, so I don't matter which color it is.
<laughs> But
But my most favorite color is yellow.
okay.
That's it.
अगं किती बडबड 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 करती ग.
I love color.
तर आता आम्ही इथे फ्रॉस्टिंग करून घेतोय आणि सियानाला पण यायचं होतं कारण की ती त्याच्यावरती स्प्रिंकल्स टाकणार आहे. तिच्या बर्थडे प्रिपरेशन मध्ये तिला पण मदत करायची हो ना सियाना?
आणि मग आम्ही इथे फ्रॉस्टिंग करायला सुरू केलं आणि सियाना खूप जास्त एक्सायटेड होती. तिला काय करू आणि काय नको असं झालं, कारण की बर्थडे पार्टी आहे आणि लहान मुलांना बर्थडे पार्टीचं किती अप्रूप असतं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर इथे सियाना पण मला मस्त मदत करत होती. तिला फार जमत नव्हतं पण प्रयत्न चालू होते मस्त.
काय झालं?
आणि चेतन बाहेरचं सगळं क्लीन करून घेत आहेत जोपर्यंत माझं किचनमध्ये काम चालू आहे. केवढं वाढलं ते
हो ना, आणि एकदम असं वातावरण असं झालं ना, मध्ये पाऊस पडला 2 आठवडे आणि एकदम झपाझप वाढलंय सगळं.
आणि तुमच्या अंगावर सगळं गवत झालंय आता, डोक्यात, केसात, सगळीकडे.
ठीक आहे.
चालेल, मी ते करते आतमध्ये कपकेकचं.
हो हो चालेल.
तर आता आमचे कपकेक बनवून झालेले आहेत आणि आता आम्ही बनवतोय केक पॉप. तर त्याच्यासाठी हा जो केक करून घेतलेला आहे ह्याचा पूर्ण चुरा करून घ्यायचा आहे कारण की त्याचे मस्त गोळे गोळे बनवायचे आहेत, त्यामुळं लाडूसारखे. तर आता मी अर्धा अर्धा केक आधी घेते आणि मग बघते किती होते ते, आणि मग दुसरा अर्धा केक पण घेते. इतका स्मूथ झाला ना केक. असं आता हा केक असा चुरायला नको वाटतोय, पण आता रेसिपीमध्ये तसंच आहे. तर मी आता हा केक पहिले सगळा चुरून घेते मस्त.
तर आता मी हा Cake असा सगळा चुरून घेतलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी ऍड करणार आहे आपलं फ्रॉस्टिंग.
Brown. Yes.
मग मी त्या चुरलेल्या केकमध्ये एक चमचाभर फ्रॉस्टिंग ॲड केलं आणि ते मस्त मळून घेतलं आणि त्याचे छान असे गुलाबजामच्या आकाराचे गोळे बनवून घेतले एकसारखे.
तर आता मी हे सगळे जे केक पॉप बनवलेले आहेत ते मी फ्रीजमध्ये ठेवले होते 15 ते 20 मिनिटं थोडे सेटल होण्यासाठी. आणि आता आपल्याला ते चॉकलेट कोटिंग करून घ्यायची आहे त्याला. तर परवा मी जेव्हा शॉपिंग करत होते बर्थडे पार्टीची तर त्याच्यामध्ये मी दाखवलं होतं की हे कॅन्डी मेल्ट्स मी तिथून विकत घेतले होते. म्हणजे हे ब्लू कलरचं चॉकलेट आहे आणि हे फक्त मायक्रोवेव्हमध्ये थोडा वेळ गरम करायचे आणि लगेचच आपल्याला ह्याचं मेल्टेड चॉकलेट मिळेल. तर तेच आहे हे. ते मायक्रोवेव्हला मेल्ट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
आणि मग फ्रीजमधनं ते बॉल्स बाहेर काढल्यानंतर मी त्याच्यामध्ये ह्या ज्या पॉप्सिकल च्या स्टिक्स आहेत त्या पहिल्यांदा फिक्स करून घेतल्या आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावरती छान असं चॉकलेटचं कोटिंग करून घेतलं. हा पार्ट माझा दिवसभरातला सगळ्यात अवघड पार्ट होता, कारण की मला त्या चॉकलेटची कन्सिस्टन्सी पटकन समजतच नव्हती. पण फायनली खूप छान असे हे आपले केक पॉप तयार झाले. काय सुंदर दिसतात ना.
तर हे केक पॉप तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. खूप जास्त मेहनत लागली आहे कारण की <laughs> मला ते चॉकलेटची प्रॉपर कन्सिस्टन्सी पटकन कळतच नव्हती की कसं करायला पाहिजे ते. त्यामुळे एकदा जे चॉकलेट बनवलेलं ते पूर्ण खराब झालं, कारण की म्हणजे हीट केलं जास्त वेळा तर ते चॉकलेट म्हणजे व्यवस्थित राहत नाही, ते घट्ट होऊन जातं पूर्ण. तर त्यामुळे माझं पहिल्या बाउलमधलं जे चॉकलेट होतं ते पूर्ण खराब झालं, म्हणून मग मी परत एकदा केलं आणि त्याच्यानंतर मग हे एवढे छान झाले. सो या केक पॉपच्या मागे खूप जास्त मेहनत गेली आहे, पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम माझी ही चूक होणार नाही. आणि आता तुम्हाला दाखवते की बाहेरची सेटिंग आम्ही कशी केलेली आहे ते. तर अशी आम्ही आता सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे आणि बाहेर सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. तर इथे ओळीनी अशा सगळ्या खुर्च्या ठेवलेल्या आहेत आणि ह्या रेंटनी आणलेल्या खुर्च्या आहेत, जसं मी सकाळी सांगितलं तसं. आणि जो आपला घरातला सोफा आहे तो या बाजूला ठेवलेला आहे सोफा, म्हणजे काही लोक सोफ्यावर बसतील. आणि हे टेबल आता पुसून घ्यायचं जर असं खराब झालं टेबल. आणि सगळेजण इथून येतील, डायरेक्ट बॅकयार्डमधनं येतील इथे आणि आल्या आल्या मग इथे सगळेजण प्रेझेंट्स वगैरे ठेवू शकतील. आणि इथे समोर पूर्ण आपलं असं मोठं डेकोरेशन असणार आहे. तर असा प्लॅन आहे आणि सकाळपासून खूप जास्त हेक्टिक झालेलं आहे. चेतनला सुद्धा खूप धावपळ झाली.
हो, असं 2 मिनिट सोफ्यावर बसले की अरे हे काम आहे उठा, असं बसलं की उठा, एवढी धावपळ होतीये.
<laughs> हो ना. तर त्यामुळं आम्हाला अजून पण कामं आहेत, पण आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. जर व्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ह्याच्या पुढचा जो व्लॉग असणार आहे तो बर्थडे व्लॉग असणार आहे आणि त्याच्यामध्ये सियानासाठी पण सरप्राईज आहे आणि तुमच्यासाठी पण सरप्राईज आहे. तर पुढचा व्लॉग बघायला अजिबात विसरू नका.
भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.